नमस्कार, माझं नाव शुभम आहे. आम्ही रामन विज्ञान केंद्र आणि तारामंडल नागपूर इथून आलेलो आहोत. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जी एक थीम आहे मोबाईल सायन्स एक्झिबिशनची, म्हणजेच फिरते विज्ञान प्रदर्शन, ही आहे हायजीन अँड सॅनिटेशन, स्वच्छता आणि स्वास्थ्य विज्ञानवरती एकूण 20 प्रयोग या बसमध्ये बनलेले आहेत आणि आम्ही एकूण 3 एम्प्लॉईज आहोत, ज्याचा मी टीम लीडर आहे. आणि टोटल 2 महिन्यांचा आमचा हा प्रोग्राम आहे, ज्यापैकी आम्ही मंगरूळ दस्तगीरच्या या चंद्रभागाबाई पाकोडे विद्यालय इथे भेट दिलेली आहे. आणि आमचा 2 दिवसांचा प्रोग्राम असतो, ज्यामध्ये बाकीच्या शाळांना आणि या शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही सर्व बस दाखवतो आणि एक फिल्म शो असतो आमच्या प्रोग्राममध्ये, जो सध्या सोलार सिस्टीम म्हणजे सूर्यमालेवरती आहे आणि काही विज्ञानाचे प्रयोग आम्ही दाखवतो, जे विद्यार्थ्यांना पाहायचे असतात, आम्ही करून दाखवतो. धन्यवाद.
From the third, I am standard in 9. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे मुखाची स्वास्थ्यरक्षा. मुखाची स्वास्थ्यरक्षा कशी केली जाते आणि काय केलं जाते? मुखाची स्वास्थ्यरक्षामध्ये चांगल्या सवयी आणि वाईट सवयी. चांगल्या सवयीमध्ये आपण दोन वेळा ब्रश केले पाहिजे. दोन वेळा कधी? तर संध्याकाळी आणि सकाळी. आणि वाईट सवयीमध्ये आपण जे जंक फूड खातात आणि जे जंक फूड खातात ते आपल्या दातामध्ये जमलेले राहतात, म्हणून ते नष्ट करण्यासाठी आपण ब्रश केला पाहिजे, टूथपेस्टचा वापर केला पाहिजे आणि माउथवॉशचा वापर पण केला पाहिजे. ब्रश आपला अरुंद आणि लवचिक असला पाहिजे, आपल्याला न इजा पोहोचवता नसलेला पाहिजे. आणि जे टूथपेस्ट जो आहे, टूथपेस्टच्या बदली आपण मंजन पण यूज करू शकतो. आणि जे माउथवॉश आहे, जे खर्रा वगैरे खातात त्यांच्या तोंडाचा खूप वास येतो आणि त्यांना पण यूज करता येते.
My name is Shravani Ambatkar. या प्रयोगाचं नाव आहे अन्न व स्वयंपाक. आपण जेव्हा स्वयंपाकघरात प्रवेश करतो तेव्हा आपण स्वच्छ हात आणि पाय धुवूनच प्रवेश करायला हवे. आपण जर स्वच्छ आणि हात जर पायाने धुतले नाही तर ते आपल्या हाताचे आणि पायाचे जे सूक्ष्मजीव आहेत ते किचनमध्ये पसरतात आणि ते अन्नावर जाऊन बसतात आणि ते जर अन्न आपण खाल्लं तर त्यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊ शकतात. म्हणून आपण स्वयंपाकघरात जाताना स्वच्छ हातपाय धुवून जायला हवे.
माझे नाव आहे प्रेरणा प्रवीणराव भोसले आणि या प्रयोगाचा कन्सेप्ट आहे बॅलन्स डाएट, म्हणजे संतुलित आहार. संतुलित आहार कशाला म्हणतात? तर ज्या आहारामध्ये पूर्ण पोषक तत्वे योग्य प्रमाणात जर समावलेली असणार तर त्याला संतुलित आहार म्हणतात. हे 5 जे अन्नगट आहे, या 5 अन्नगटामध्ये प्रत्येक अन्नगटामध्ये प्रत्येक पोषक तत्वाचा समावेश आहे आणि म्हणून हे बॅलन्स डाएटचं एक एक्झाम्पल आहे. बॅलन्स डाएट झाल्यामुळे काय होतं की आपण ज्या वयोगटामध्ये आहे त्या वयोगटामध्ये जेवढी कॅलरी एनर्जी आपल्याला लागते तेवढी कॅलरी एनर्जी आपल्याला त्या आहारामधून मिळते. म्हणून बॅलन्स डाएट फॉलो करणे आपल्याला मस्ट आहे.
माझं नाव कल्याणी शरदराव लाबर आणि माझा टॉपिक आहे घरातील स्वास्थ्य विज्ञान. घरातील स्वास्थ्य विज्ञान म्हणजे काय, तर जसं आपण आपल्या शरीराची स्वच्छता ठेवतो तसंच आपण आपल्या घराची सुद्धा स्वच्छता ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर आपण आपल्या शाळेची सुद्धा स्वच्छता ठेवायला पाहिजे. ते कशी की वारंवार फरशी पुसत राहायला पाहिजे, बेडशीट पडदे चेंज करत राहायला पाहिजे. त्यानंतर टाक्यामध्ये किंवा टाकीमध्ये ब्लिचिंग पावडर टाकायला पाहिजे. त्यानंतर जेवणानंतर जी खरकटी भांडी असतात ती भांडी लवकरात लवकर धुवायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार होणार नाही आणि आपल्या पोटामध्ये ते जाणार नाही. अंगणामध्ये खड्डे असतात, त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचतं पावसाचं, त्या पाण्यावर मच्छर तयार होतात, त्या मच्छरामुळे आपल्याला काही डेंग्यूसारखे अन्य रोग होऊ शकतो आणि ते रोग होऊ नये म्हणून आपण त्या खड्ड्यातलं पाणी लवकरात लवकर टाकायला पाहिजे. म्हणजे जसं आपण आपल्या शरीराची स्वच्छता ठेवतो तसंच आपण आपल्या घराची सुद्धा स्वच्छता ठेवायला पाहिजे.
ओके.
माझे नाव श्रुतिका नरेंद्र म्हात्रे. माझ्या टॉपिकचं नाव आहे वैयक्तिक स्वास्थ्य रक्षा. वैयक्तिक स्वास्थ्य रक्षा म्हणजे काय? आपल्या शरीराची स्वच्छता राखणे. आता आपण आपल्या शरीराची स्वच्छता कशा प्रकारे राखतो? आंघोळ करतो रोज, स्वच्छ शौचालयातून आल्यावर रोज हात धुतो किंवा केस नीट कापतो, नखं कापतो, त्यानंतर रोज ब्रश करतो. आता हे सगळे घटक आपण कशासाठी करतो? आपल्या शरीराची स्वच्छता राखण्यासाठी. आता आपण जर आपल्या शरीराची स्वच्छता नाही राखली तर आपल्याला काय होणार? विविध आजार होणार. त्यानंतर त्या आजारासाठी आपल्याला उपचार करावे लागतील. आणि उपचार केलेच नाही तर ते बरे होणार का? नाही होणार. आता ते उपचार टाळण्यासाठी आपल्याला काय केले पाहिजे? आधीच आपली वैयक्तिक स्वच्छता राखली पाहिजे. त्यासाठी आपल्याला दररोज आंघोळ करायला पाहिजे, केस नीट धुवायला पाहिजे, नखं कापायला पाहिजे, नंतर ब्रश नीट रोज धुवायला पाहिजे. या प्रकारे आपल्याला वैयक्तिक स्वच्छता ठेव.
Okay okay.
Hello friends, my name is Vanshika Sanjay Tarpe and my model name is Swachh Bharat Nirogi Bharat. Swachh Bharat Nirogi Bharat म्हणजेच काय, तर आपण आपलं घर स्वच्छ ठेवायला पाहिजे, आपला परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. जर आपलं घर परिसर स्वच्छ नसेल तर आपल्याला डायरिया, मलेरिया अशा प्रकारचा आपल्याला आजार होऊ शकतो. आणि तुम्हाला माहीतच असेल, स्वच्छता जर नाही ठेवली तर आपल्याला डायरिया, मलेरिया अशा प्रकारचे रुग्ण आढळू शकते. आणि जे आपलं शौचालयाचं जे दार आहे ते आपण नेहमी बंद ठेवायला पाहिजे, कारण की जे बॅक्टेरिया असतात ना ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. आणि आपलं स्वच्छता फक्त आजारासाठीच नव्हे तर आपल्या राष्ट्रीय प्रगतीसाठी सुद्धा केली पाहिजे. आणि
Hello friends, my name is Sumaya Mumtaz Shah. I studying 9B. माझं टॉपिक आहे लसीकरण. लसीकरण लहान मुलांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की जे जन्माला बाळ आलेलं असते त्याच्यावर खूप हार्मफुल बॅक्टेरिया म्हणजे अटॅक करतात. ते त्यांना कमी करण्यासाठी म्हणजे BCG नावाची एक लस दिली जाते. ते कशासाठी? ते आपल्याला हवी नाही का? नाही, ते फक्त लहान मुलांकरिता असते. आपल्याला काय, आपल्याला फक्त कोविडच्या काळात तुम्ही बघितलं असेल तर आपण वॅक्सिनेशन केलेलं आहे. वॅक्सिनेशनमध्ये काय, जे आपण वेगवेगळ्या आता वॅक्सिनेशन निघालेले आहे. जर आपण एखादं वॅक्सिन केलं जे रोगासाठी असते ते आपण एकाच वेळा घेतलं, वर्षातून आपण एकाच वेळा करतो. जर ते फक्त ते रोग रोखण्यासाठीच असते. जर आपण तेच वॅक्सिन पुन्हा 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 करत गेलो ते रोग नष्ट करते. आणि आपण इंग्रजीत लसीकरणाला वॅक्सिन म्हणतो आणि तेच लॅटिन भाषेत म्हणायला गेलो व्हायरोलियान असे त्याला लॅटिन भाषेत म्हणतात.
My name is Vaishnavi Pralhad Shivankar and my model name is Peyajal. आपल्या पृथ्वीवर 71% पाणी आहे आणि त्यातलं 3% पाणी असं आहे का जे पिण्यायोग्य आहे. पाणी वापरण्याच्या सर्वांच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. कोणी उकळतात, कोणी गाळते, तर कोणी ब्लीच करते. पाणी कसं वापरायचं हे कशावर ठरते? त्याच्या क्वांटिटीवर. पाणी जर जास्त प्रमाणात असेल तर ते आपण काय करतो? ब्लीच करतो आणि कमी प्रमाणात असेल तर ते आपण गाळतो किंवा
उकडतो. पाणी कितीही गाळलं तरी त्यातले जंतू जात नाही ना. तर मग आपण काय करायला पाहिजे? पाणी गाळल्यानंतर, गाळून भरल्यानंतर त्यात जीवन ड्रॉप टाकायला पाहिजे, जेणेकरून त्यातले जे जंतू आहे ते मरतील आणि आपल्याला ॲबडोमिनल डिसीज म्हणजे पोटाशी निगडीत कोणतेही आजार होणार नाही. जर आपण जंतुनाशक पाणी पिलं तर हा जो बॅक्टेरिया आहे सॅल्मोनेला टायफी, असे बॅक्टेरिया आपल्या पोटात जातात आहेत, त्यांनी काय होतात? टायफॉईड होतो. म्हणून पाणी जे आहे ते स्वच्छ प्या किंवा उकडलेलं किंवा काय जंतुनाशक पाणी पिऊ नका, स्वच्छ पाणी प्या.
श्रावणी माझा विषय मासिक पाळी व स्वास्थ्य रक्षा. मुलींना नाही का 13वा किंवा 14 म्हणजे वर्ष तेव्हा त्यांना पाळी येत असते, तर तेव्हा आपल्याला स्वच्छता आणि आरोग्य हे महत्त्वाचे असते. कोणत्याही दिवशी 30 कोटी म्हणजे 30 कोटी मुली आणि महिला म्हणजे त्याला पाळी येत असते. शौचालय फक्त आपल्या शौचालय आपल्याला फक्त पाळीमध्येच म्हणजे उपयोग नाही, तर आपल्याला म्हणजे दररोजसाठी पण शौचालय हे महत्त्वाचे असते. शौचालय आपल्याला कुठे कुठे महत्त्वाचे असते तर घरी, शाळेत आणि म्हणजे शाळेत, आरोग्य केंद्रात आणि कामाच्या ठिकाणी पण आणि खूप म्हणजे खूप म्हणजे कुठेतरी आपल्याला शौचालय महत्त्वाचे असते. हे छोटी भट्टी आहे. छोटी भट्टी म्हणजे सॅनिटरी नॅपकिन हे नाही का म्हणजे ग्रामीण भागातील नाही का, हो, ग्रामीण
मुलींचे भागामध्ये ज्या मुली.
माझे नाव सोनाली ज्ञानेश्वर मुकासे. व्यायाम, झोप व विश्रांती हे प्रयोगाचे नाव आहे. व्यायाम आपल्या जीवनामध्ये अत्यंत गरजेचा आहे आणि झोप त्याच्यापेक्षा पण गरजेची आहे. जर आपली झोप पूर्णतः झाली नाही तर आपल्याला म्हणजे कशातच मन लागणार नाही. आपण शाळेत जातो, ट्युशनमध्ये जातो इत्यादी जेवढ्या काही दिवसभरातून ॲक्टिव्हिटी करत असेल त्यासाठी झोप आपल्याला गरजेची आहे, कारण मग आपल्या शिक्षणात मन लागणार नाही आणि इत्यादी गोष्टीत आपलं मन लागणार नाही. आणि आपल्या झोपेच्या खोलीत इलेक्ट्रॉनिक गॅजेट नको, जसे की मोबाईल, कम्प्युटर, लॅपटॉप इत्यादी गोष्टी नको. ते बघितल्यानंतर आपण झोपतो आणि आपलं मन एकदम विचलित होऊन जातं आणि आपल्या शांत झोप जशी पाहिजे तशी मिळत नाही, कारण आपल्या सकाळी शाळा, ट्युशन डबल तेच आपल्याला करावं लागतं. त्यापेक्षा आपण
माझ्या प्रयोगात नाव आहे पाणी स्वच्छता व स्वास्थ्य रक्षा. आपण जर 20 सेकंदांपर्यंत हात धुतले नाही तर आपलं आरोग्य खराब राहते. आपण जर 20 सेकंदांपर्यंत हात धुतले तर आपलं आरोग्य चांगलं राहते आणि सुटसुटीत राहते. आणि आपण जेवताना पिताना हात धुत नाही. आपण जर जेवताना, पाणी पिताना किंवा काहीही करताना हात धुतले नाही तर आपण आजारी पडतो. आपण जर स्वच्छ हात धुतले तर आपण निरोगी राहतो.
अभिजित गजानन नेमकर. माझं प्रोजेक्ट रोग प्रतिरोधक प्रणाली. समजा आपल्या जर व्हिटॅमिन कमी झालं तर आपण काय करायचं? समजा बीटा कॅरोटीन जर कमी झालं तर आपण रताळे, पालक, गांधार आंबा अशा प्रकारचे पदार्थ खाऊ शकतो. समजा क जीवनसत्व जर आपण कमी झालं तर आपण बोर, करवंद यासारखे लहान फळे खाऊ शकतात. समजा आपल्या ड जीवनसत्व कमी झालं तर आपण मोठी मासे, दूध, अंडी या प्रकारचे पदार्थ खाऊ शकतात. समजा आपल्या खूप कमी, आपलं झिंक कमी झालं तर आपल्याला जास्त पाहिजे असेल तर आपण गहू, शेंगा यासारखे पदार्थ खाऊ शकतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या प्रोजेक्टचं नाव समस्या फक्त. माझं नाव भावेश मंगेश गायकवाड, सोनोरा काकडे, नववा ब.
पहिलं पाणी. पाणी आपल्या देशात खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला पाणी पूर्ण मोफत भेटते, पण आपण जेवढं पाणी घ्यायला पाहिजे त्याच्यापेक्षा आपण कितीतरी पटीनं आपण वाया घालतो. तर आपण असं नाही करायला पाहिजे. दुसरं शौचालय. शौचालय आता 30 कोटी भारतीयांकडे शौचालय आहे, पण तरी पण ते उघड्यावर शौचालय करतात. तसं त्यांनी नाही करायला पाहिजे. त्यांनी जर तसं केलं तर त्याच्यावर कोणता पण आजार होऊ शकते, कोणता पण रोग त्यांना होऊ शकते. अधिकक्षीण मुले. अधिकक्षीण मुले म्हणजे आता त्याचा दुसरा अर्थ आहे कुपोषण. कुपोषण, आता आपण जर कोणता चांगला आहार घेतला नाही तर आपल्याला कुपोषण होण्याची खूप जास्त हे राहणार, संभावना राहणार. वाढ खुंटलेली मुले. वाढ खुंटलेली मुले म्हणजे तुम्ही आता जास्तीत जास्त नववीत आहात तर तुमची पर्टिक्युलर एज आहे 15, 15च्या हाईट नाही, तुम्ही जर जेवढे पाहिजे तेवढेच राहाल ना, एवढी एवढी आहे. त्याच्यात जर कमी असेल तुम्ही जेवा, खेळा, पाणी प्या चांगले, स्वच्छता राखा, व्यायाम करा आणखी कोणता, नाही तर तुम्हाला कुपोषण आजार होऊ शकते, नाही तर कोणता पण आणखी रोग तुमच्यावर जोर करू शकतो. धन्यवाद.
माझे नाव सुशांत मिरकर, वर्ग 9वा ब. प्रयोगाचे नाव रोग प्रतिकारशक्ती. रोग प्रतिकारशक्ती म्हणजे नव्याने शरीरात शिरलेल्या काजण्यांच्या प्रतिरोधाला नष्ट करणे यालाच रोग प्रतिकारक शक्ती असे म्हणतात. म्हणजेच की आपण जर प्रतिकारशक्ती आपली चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी आपण नियमित व्यायाम केला तर आपली प्रतिकारशक्ती चांगली राहू शकते. म्हणजेच की व्यसन लागलेलं असेल तर पदार्थ खाणं, म्हणजे बाहेरचे पदार्थ किंवा अजून दुसरे व्यसन लागले असेल तर ते टाळा, म्हणजे की प्रतिकारशक्ती चांगली राहू शकते. तुमचे हात स्वच्छ धुवा, म्हणजेच की तुम्ही जर जेवता त्याच्या आधी स्वच्छ साबण किंवा हँडवॉशने हात धुवू शकता, नाहीतर ते किटाणू आपल्या पोटात जाऊ शकतात. धन्यवाद.